मी अल्ताफ नवाब शेख, मी आंबेजोळगे गावचा रहिवासी आहे आणि माझा मुलगा आंबेजोळगा गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता पहिलीला शिक्षण घेत होता. शिक्षण घेत असताना आमच्या गावातल्या शाळेतील शिक्षिका श्रीमती पूजा बळे मॅडम यांनी माझ्या मुलाला शाळेमध्ये छडीनं मारहाण केली आणि नरड्यावर जोरात फटका मारला आणि त्या जोरात फटका मारल्यामुळं माझ्या पोराच्या नरड्याला सूज आली आणि सूज आवून थोडीशी जखम झाली. म्हणून मी त्याला सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेलो. सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेला असता त्यांनी त्या मुलाचा एक्सरे काढला आणि की मारहाण झाल्याचा रिपोर्ट दिला आणि ते रिपोर्ट दिल्यानंतर मी सर्व कार्यालयामध्ये पहिल्यात सर्वप्रथम तर हेडमास्तरला जाऊन तक्रार दिली. हेडमास्तरला माहिती दिली, गट शिक्षण अधिकाऱ्याला माहिती दिली, शिक्षण अधिकाऱ्याला माहिती दिली, प्रशासकीय अधिकाऱ्याला माहिती दिली, SP ऑफिसला माहिती दिली. इतकं करून देखील मला कसलाही न्याय मिळाला नाही या घटनेमध्ये. त्याच्यानंतर आसरार सरसारखे गट शिक्षण अधिकारीसारखे लोक मला प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये विस्तार अधिकारी बापू शिंदे, आसरार शेख गट अधिकारी ही अशा लोकांनी ते मॅडमवर कसलीही कारवाई न करता मला कसलीही माहिती दिली नाही. मग मी त्यांच्याकडं गेलो असता त्यांना विचारलं की सर, तुम्ही काय कारवाई केली या मॅडमवर? मी तुम्हाला इतके दिवस झाला अर्ज देतोय सर, मी फिरतोय. आता त्यांच्यामुळं मला घर स्थलांतर करायची वेळ आली आहे. माझा मुलगा काढून मला दुसऱ्या गावात शाळेत घालावा लागला आहे आणि मला गावात राहता येत नाही. त्याच्यामुळं माझा काम धंदा प्रत्येक गोष्टीवर परिणाम होत आहे. तरी देखील माझ्या मुलाला आणखीही कुणाकडूनही न्याय मिळालेला नाही.
काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी आहे की मॅडमला कारवाई करून सस्पेंड करण्यात यावं. जोपर्यंत त्याची पूर्णतः सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना ड्युटीवर गावात घेऊ नये.